नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राधाकृष्णन हे वेगळ्या विचारांचे, CM Soren यांना त्यांच्या समोरच राजभवनात अटक झालेली, त्यामुळे भाजपला पाठिंबा नाही. शरद पवार, पृथ्वीराज चव्हाणांच्या कुटुंबियांचे 3 ठिकाणी मतदान, भाजपचा गंभीर आरोप. खरे वोटचोर कोण हे राहुल गांधींनी सांगावे, मुख्यमंत्री फडणवीस. ओबीसीत 29 नव्या जातींचा समावेश करण्याच्या हालचाली, राज्य मागासवर्ग आयोगाकडून शिफारसींचा प्रस्ताव, केंद्र सरकार घेणार अंतिम निर्णय. आणि मराठा समाजाचे प्रश्न 27 ऑगस्टपर्यंत सोडवा, राज्य सरकारला जरांगे पाटलांचा इशारा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज दिनांक 22/8/2025 रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र श्री वीरेंद्र मिश्र यांनी बीड जिल्हा पोलीस दलाची आढावा बैठक घेतली. यावेळी जिल्ह्यातील प्रत्येक विना उघड गुन्ह्यांचा आढावा घेऊन सदर गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांनी विशेष प्रयत्न करण्याच्या सूचना देण्यात आल्या. आगामी ईद ए मिलाद, गणेश उत्सव या सणांच्या अनुषंगाने मिरवणूक व विसर्जनाचे मार्ग प्रभारी अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून अडथळे असल्यास ते दूर करावेत. सराईत गुन्हेगारांवर तात्काळ प्रतिबंधक कारवाई करावी. डीजेला अजिबात परवानगी देऊ नये. डीजे वाजविल्यास कायदेशीर कारवाई करावी. धार्मिक स्थळावरील भोंग्यांबाबत शासनाच्या सूचनेनुसार कारवाई करावी इत्यादी सूचना श्री वीरेंद्र मिश्र यांनी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तसेच आगामी गणेश उत्सव व ईद ए मिलाद या सणांच्या अनुषंगाने शांतता समितीची बैठक घेण्यात आली व बीड जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या अडचणी जाणून घेण्यात आल्या. बदलत्या काळानुसार लोकांनी AI तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर दैनंदिन कामकाजात केला पाहिजे असे प्रतिपादन श्री वीरेंद्र मिश्र यांनी यावेळी केले. गणेश उत्सव बीड शहरच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक कार्यालयात बैठक पार पडली. यावेळी बीड शहरातील नागरिक, शांतता कमिटी सदस्य, गणेश मंडळांचे पदाधिकारी, पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, नगर सचिव सम्राट कदम, सर्व ठाणे पोलीस अधिकारी हजर होते. बैठकीत संबोधित करताना पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी सर्व मंडळांना सोप्या पद्धतीने आणि अडथळे न येऊ देता परवानगी देऊन सर्वांना सुरक्षा देण्यात येईल. तसेच कोठेही काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून महिला पोलीस, होमगार्ड, चिडीमार पथक यांच्यासह अधिकारी आणि अंमलदार असे एकूण 1500 पेक्षाही जास्त पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे सांगितले. तसेच सर्व गणेश मंडळांनी CCTV आणि स्वतःचे स्वयंसेवक सुरक्षेसाठी तैनात करावेत व सण उत्सव साजरा करत असताना इतरांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी. आवाजाची तीव्रता शासन नियमाप्रमाणे ठेवावी आदी सूचना पोलीस अधीक्षक यांनी केल्या असून संपूर्ण गणेश उत्सव शांततेत व उत्साहात पार पडेल अशी खात्री सर्व गणेश मंडळांना त्यांनी दिली.
विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करूया या आश्वासनाप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करावे या मागणीसाठी सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड येथील शेतकऱ्यांनी बैलांच्या अंगावर सातबारा कोरा करा असे लिहून महाराष्ट्र सरकारला दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देत जाहीर निषेध व्यक्त केला. सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे जर शेतकरी कर्जमाफी केली तर शेतकरी आत्महत्या थांबतील आणि शेतकरी वर्गाचा कर्जाचा भार थोडा हलका होईल व शेतकऱ्यांना 4 दिवस जगण्याची आशा पल्लवित होईल असे मनोगत यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. दुचाकीवरून जात असताना स्पीड ब्रेकरवरून गाडी जोरात आदळल्याने पाठीमागे बसलेल्या 32 वर्षीय महिलेचा खाली पडल्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज बीड तालुक्यातील गुंदावडगाव शिवारात घडली. कैलास गंपू चव्हाण, राहणार अंबुनाईक तांडा, खांडवी, तालुका गेवराई, जिल्हा बीड हे मोटारसायकलवरून जात असताना त्यांच्या पाठीमागे बसलेली महिला वंदना शिवाजी राठोड वय 32 वर्षे ह्या गाडीवरून खाली पडल्यामुळे त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागला असता त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. बीडच्यान्यायालयीन क्षेत्राला हादरवून टाकणाऱ्या वडवणी येथील सरकारी वकील आत्महत्येच्या प्रकरणात आज महत्त्वाची घडामोड घडली आहे. 2 दिवसांपूर्वी सहाय्यक सरकारी अभियोक्ता विनायक चंदेल यांनी न्यायालयाच्या इमारतीतच गळफास घेऊन आत्महत्या केली होती. आत्महत्येपूर्वी त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत न्यायालयातील न्यायाधीश रफिक शेख व लिपिक तारडे यांच्याकडून सातत्याने होणाऱ्या अपमानामुळे व मानसिक त्रासामुळे त्यांनी टोकाचे पाऊल उचलल्याचे नमूद केले होते. अखेर या प्रकरणी त्यांच्या मुलाच्या तक्रारीवरून वडवणी पोलीस ठाण्यात न्यायाधीश रफिक शेख व लिपिक तारडे यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाहुयात यावेळी मयत विनायक चंदेल यांचा मुलगा काय म्हणाला ते.
आम्हाला जी पोलिसांनी चिठ्ठी दाखवली त्यामध्ये असा उल्लेख आहे की जे दोन व्यक्ती आहेत त्यांनी माझ्या वडिलांना मानसिक त्रास दिला आणि आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं, असा त्या चिठ्ठीमध्ये मजकूर आहे. त्या चिठ्ठीमध्ये दोन व्यक्तींचे नाव आहे, शेख रफीक आणि जो एक क्लर्क आहे त्याचं नाव तारडे नावाचा क्लर्क आहे. त्या दोन व्यक्तींचे नाव आहेत.
हे शेख रफी कोण आहेत?
एक मिनिट, एक मिनिट.
त्या जे शेख रफीक आहेत ते न्यायालयातील जज आहेत आणि त्यांच्या हाताखालचा क्लर्क आहे तो तारडे नावाचा.
हां, पुढची तुमची काय मागणी असणार? कुटुंबाची काय मागणी तुमच्या?
या गुन्ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि माझ्या कुटुंबाला, माझ्या वडिलांना न्याय मिळावा.
घराच्या समोरील पडवीत गळफास घेऊन एका तरुणाने आत्महत्या केल्याची घटना बीडसांगवी येथे शुक्रवारी घडली. अविनाश बापू दिवटे वय 23 वर्ष असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव असून आष्टी तालुक्यातील बीडसांगवी येथील अविनाश बापू दिवटे हा तरुण नेहमीप्रमाणे जेवण करून घरात झोपला होता. शुक्रवारी पहाटे 3च्या दरम्यान त्याच्या आईला जाग आली असता घराच्या समोरील पडवीत दोरीच्या साहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत मुलाचा मृतदेह त्यांच्या नजरेस पडताच त्यांना जोरदार धक्का बसला. अविनाश हा एकुलता एक मुलगा होता. त्याने का आत्महत्या केली हे मात्र अद्याप समजू शकले नाही. अविनाशच्या मृत्यूने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील आकडे बहादरांना महावितरणने चांगला जोरदार दणका दिला असून महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी दिनांक 21 ऑगस्ट रोजी विशेष मोहीम राबवत आकडे टाकून वीज चोरी करणाऱ्या विरोधात मोहीम राबवून आकड्यांचा एक मोठा गट्टा जमा करून तो महावितरणच्या कार्यालयासमोर नेऊन जाळण्यात आला. त्यामुळे वीज चोरी करणाऱ्यांची चांगली तारांबळ उडाली. आकडे बहादरांच्या विरोधात ही कारवाई उपविभागीय अभियंता मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक अभियंता प्रधान, सहाय्यक अभियंता गुंजाळ, सानप, काळे, खरात, भुंगे, मोठे, पवार, बाबरे, मुनीर, शिंदे, जावेद, खरात, मोरे यांनी मिळून केली. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील ST वाहतूक नियंत्रण कक्षाचे गोरख गाडवे यांना वेळोवेळी तोंडी सूचना देऊन देखील बसचे वाहक व चालक हे बस प्लॅटफॉर्मवर शिस्तीत लावत नसल्याने अपघात होण्याची मोठी शक्यता असल्यामुळे तलवाडा येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हा अध्यक्ष श्री शेख खिजर यांनी मस्के यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून याविषयी माहिती दिली असता मस्के यांनी तलवाडा येथील वाहतूक नियंत्रण कक्षाचे गाडवे यांना सर्व बसेस ह्या प्लॅटफॉर्मवर शिस्तीत लावण्याच्या सूचना दिल्या, तरी वरिष्ठांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी श्री शेख खिजर, जैनुद्दीन, जयदेव शिंगणे, बाळू डहाळे, अजमत अली व तलवाडा येथील ग्रामस्थांनी केली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.